नोकरीचे आमिष दाखवून फसवणूक करणारा भामटा खंडणी विरोधी पथकाच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सरकारवाडा पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आरोपी समाधान केवलराव जगताप हा वाघ्या मुरळी हॉटेल, नांदूरनाका येथे असल्याची माहिती मिळताच गुन्हा विरोधी पथकाने त्यास सापळा रचून ताब्यात घेतले. सदर गुन्ह्यातील फरार आरोपी हा वकील असल्याचं भासून फसवणूक करत असल्याचं निष्पन्न झालंय. त्यास पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. त्याच्यावर छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, दीपक भोई, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव व सविता कदम आदींनी ही कारवाई केली आहे. सदर आरोपीकडून नोकरी लावून देतो असे सांगून फसवणूक झाली असल्याचे त्यांनी सरकारवाडा पोलीस ठाण्यात संपर्क करावा असं नागरिकांना पोलिसांच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नवी.